मनक्या पेरेन लागा, त्याच्यावरती काही प्रश्न विचारले जातात. त्याच्यात तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो, तो महत्वाचा आहे म्हणून विचारला जातो. माणूस पेरा माणुसकी उगवेल, असा एक प्रश्न विचारला जातो. कवीला काय सांगायचे ते ह्याच्यामध्ये आलेले आहे. मातीत बीज पेरलं आणि मातीच्या कष्टमय मायेतून त्याचं झाड होतंय. होते का नाही? होते. माती जी असते त्या बीजाला सगळ्या नैसर्गिक आपत्तीपासून वाचवते, दुष्काळाशी लढते, बीजाचे मायेने निगराणी करते. आणि हे सगळं केल्यामुळे त्या बीजाचं काय होतंय? झाड. आता दुसरा मुद्दा महत्वाचा येतो की आजचा जो समाज आहे मूल्यहीन समाज आहे. अशा समाजामध्ये आपल्याला काय करायला लागेल? माणसं पेरायला लागतील, म्हणजे मनुष्यत्वाचे विचार पेरायला लागतील, चांगले विचार समाजामध्ये द्यायला लागतील. आणि हे विचार दिले तर मानवता निर्माण होईल. तर काय होईल? नवविचारांचा एक नवा समाज तयार होईल ज्याच्यामध्ये माणुसकी असेल, आणि माणुसकी असेल तर सुखी असेल तो समाज. असा एक सर्जनशील विचार या उक्तीमध्ये येतो. माणूस पेरा माणुसकी उगवेल. माणूस पेरा म्हणजे चांगले विचार समाजामध्ये द्या, त्यातून मानवता निर्माण होईल. म्हणजेच माणूस पेरा माणुसकी उगवेल. दुसरा एक प्रश्न विचारला जातो, माणुसकी पेरणे काळाची गरज. गरज आहे काही? आहे का? काळाची गरज आहे? आहे. माणुसकी असणं गरजेचं आहे. आता याला पार्श्वभूमी या कवितेचे. मातीमध्ये बी पेरलं की मातीच्या मायेतून संस्कारातून त्याचा वृक्ष होतो. माती ऊन वारा पाऊस वादळ यांची झळ सोसून त्या बीजचं रक्षण करते. त्या बीजाला दुष्काळाची झळ लागू नये म्हणून माती त्याला त्याचे रक्षण करते. हे या कवितेची घटना आहे. पण यातून कवीला काय सांगायचे? तर कवीने मोठा सामाजिक आशय मांडलाय. दुष्काळ जो आहे, वादळ आहे, पाऊस आहे, वारा आहे, त्याच अडचणी समाजात पण आहेत. कोणत्या? भ्रष्टाचार, दैन्य, अंधश्रद्धा, धर्मांध घटक.
समाज पोखरला की नाही या गोष्टींमुळे? पोखरलाय. माणुसकी लयाला गेली की नाही ह्याच्यामुळे? गेली. मग अशा काळामध्ये माणसांवरती चांगले संस्कार करणे गरजेचे आहे. माणसांमध्ये माणुसकी निर्माण करणे गरजेचे आहे. ह्याचाच अर्थ माणुसकी पेरणे म्हणजेच विवेकी माणूस निर्माण होईल आणि ती काळाची गरज आहे, असं उत्तर त्याच्यात द्यायला पाहिजे आपण. तिसरा एक प्रश्न विचारला जातो, माणसं पेरायला लागू. याच्यावर चिंतन केलं का तुम्ही? माणसं पेरायला लागू हा जो शीर्षक आहे, मनक्या पेरेन लागा म्हणजे काय? माणसं पेरायला लागू. मनक्या पेरायला लागा म्हणजे काय? माणसं पेरायला लागू. या कवितेला शीर्षक दिले कवीने. कवीला काय अभिप्रेत आहे या वाक्यामध्ये? कवी कोण आहेत? वीरा राठोड. कोण आहेत? मनक्या पेरेन लागा या कवितेमध्ये काय सांगितलंय? बीज आणि माती यांचा जिव्हाळ्याचा संबंध या कवितेतून व्यक्त झालाय आणि माणसे पेरण्याचा सल्ला कवीने दिलाय. माणसं पेरायला लागू. त्यांनी माती आणि बीज ही प्रतीक वापरलीत. काय वापरली? प्रतीक. आणि एक विचार मांडला. जसं एका चिमुकल्या बीजमधून झाड निर्माण होईपर्यंतचा जो प्रवास असतो तो दाखवलेला आहे. ज्या दिवशी माती त्या बीजाचं झाड तयार करते त्या दिवशी जन्माचं सार्थक होतंय. आता समाजामध्ये पण काय केलं पाहिजे? समाज एक माती काय आणि त्याच्यात काय पेरायचे? माणसं. म्हणजेच काय पेरायचे? चांगले विचार, संस्कार. आणि त्यातून काय निर्माण होईल? माणुसकी. असा आशय या कवितेतून अभिव्यक्त होतो. म्हणून माणसं पेरायला लागू हे जे शीर्षक या कवितेला दिलेले ते अत्यंत समर्पक आहे. कसं आहे? समर्पक आहे. तर तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील त्यांची तुम्हाला अशा पद्धतीने काय करायचे आहेत? उत्तर द्यायचे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला चिंतन करायला लागेल. शिव.